नमस्कार मित्रांनो, ह्यांनी नाही म्हणलं पण आणलं बघा कुर्टीला. आम्ही कुर्टीला आलो. कशी गर्दी आहे बघा, लाईनीनं दर्शन घ्यायला चालू आहे. आणि ही बघा पूजेसाठी नारळ ती लागणारा बेल ती साहित्य घेतलंय बरं का आम्ही.
साहित्य.
मग यांना म्हणलंय जरा टायमिंग लागू द्या, पावसाचं वातावरण आहे बाबा, पाऊस पण पडतोय तरी पण गर्दी काय हट नाही, एकदम भारी बघा. ताईला घेऊन आलोया. येताना काही पाऊस लागला नाही, पण इथं आल्यावर जरा आला या, पण असू द्या, आलोय तसं म्हणलं घ्यावं दर्शन. पण ह्यानी मला भारी वाटलं बरं का, नाही म्हणलं पण आणलं. आता साधारणतः साडे अकरा वाजत आले त्या, पण आम्ही इथं आहे, बारा वाजले त्या, मग आलोय बघा इथं घ्यायचं दर्शन.
साडे अकरा न बारा वाजले त्या.
ते एवढं भारी वाटतंय बघा, कोण गर्दी बघा की पूर्ण अशी गर्दी आहे बघा.
गर्दी दाखव की तिकडे. रांगा कशा आहेत
म्हणूनच म्हणलं होतं
इकडे इकडे पुढं.
आता मग
मागला कॅमेरा लाव.
कशी आहे गर्दी, कशी लाईन चालू आहे बघा, ही रांगोळी काढली.
आणि ते
कसं एवढं जवळ नाही निघणार. तर आलोय बघा आतमध्ये दर्शन घ्यायला.
बघा आले बघा देवळात आणि बघा ही अशी गर्दी आहे. बरोबर. बघा ही महादेवाची पिंड आहे बघा.
चला पुढे.
इकडं जोता तोंड इकडे कर. पाया पडली आहे.
काय महादेवान बुद्धी दिली म्हणून आणलं काय मला कुर्टीला?
हा हा तुला कुर्टीला आणलं की.
घेतलंय बघा दर्शन व्यवस्थित चांगलं झालं या. जरा पुढं आलू लागला पाऊस म्हणून इथं थांबलोय बघा निवाऱ्याला. ताईला म्हणलं भिजवाय नको, आलोय तसं, नाहीतर आमच्यामुळे आजारी पडायची ताई. आलोय आपलं. होय वा, कसं काय डोकं चाललं एवढं?
हा. तर सोमवार आहे म्हणल्यावर डोकं काय चालवायचं, डोकं चालतंय, पाय चालते ते.
बर जाऊ द्या, काय घासाना पण आणलं, भारी वाटलं बरं का.
हा.
दर्शन पण चांगलं झालं. मग दर्शन नाही घेतलं बारीनं की टाइम लागू द्या म्हणलं, घरी तर रोज जायचं आहे म्हणलं, आधी दर्शन व्यवस्थित घेऊया म्हणलं आणि मग जाऊया.
इथं बघ कसा शरडाचा खंडवा आहे बसरा.
आता थांबली आपण, ती पण निवाऱ्याला थांबली ती या.
पाऊस येतोय.
पाऊस येतोय आणि पाऊस चालूच आहे ना आता. कसं आहे माहिती आहे का, असा थोडा दिसतोय आणि गाडीवर जाताना लय म्हणजे असं लागतोय ना. ए तू काय लागली खोड्या करायला? लावून आली की तिथं? हं
काय?
मग आता काय घरी नेतो का काय दुसरं काय प्लॅनिंग आहे अजून?
काय नाही काय नाही, घरी जायचं आता.
घरी जायचं?
हम्म. आता झालं की दर्शन ही.
अहो तुम्हाला झालं
हम्म.
आणलं त्यालाच नटावं लागेल बरं का मित्रांनो. कसं आहे माहीत आहे का, नाही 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 म्हणून बरंच एकदम संधी साधून आपलं झालं दर्शन. मला वाटलं लय टायमिंग लागेल, पण कसं आहे पटापटा
पाऊस बघ कसं यायला लागले दिसतंय.
पाऊस. मग आता पाऊस राहणार, पावसाळ्या दिवस आहे, तर श्रावण महिना आहे, सो चौथा सोमवार आहे ना. परत अजून एक पडतोय का नाही?
हम्म. काय माहित नाही.
नाही ना, शेवटचा सोमवार आहे.
शेवटचा सोमवार
ती भाऊ पण थांबले तर बघा आमच्या संगच.
पाऊस पावसामुळे
पाऊस या लागल्यावर म्हणून थांबली ती बघा ती पण, कारण पावसात जाणं शक्य नाही. आणि त्यात आमच्याकडं पोरगी बारकी असल्यामुळं आम्हाला थांबावंच लागणार होतं. मी म्हणलं पटकीनं निवाऱ्याला बघून थांबवा म्हणलं. आता हे पाऊस असा चालू राहिला तर काय करायचं, राहायचं इथं
इथं राहते ती काय उघडेल की, पण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत निवारायलाच थांबावं लागणार आहे.
मग आता काय लागणार आहे.
हा.
आणि शाळा काय कुणाच्या असतील, कुणाच्या इथे?
ते त्यांच्या इथे त्यांच्या इथे
तुमच्या इथे काय शाळा आहे त्या वय?
हा त्यांच्या इथे
इथं बसले ते त्या पण शेळ्यासने निवारा म्हणून इथं थांबले ते वाटतं. थोडीच आहे ती व.
निवारणा पेट्रोल पंप बंद केलेला आहे, तिथे बसली ती. आपण पण निवारायला थांबलोय, तसंच निवारा बंद पण आहे.
होय व, आपल्या दोन सांभाळणं होत नाही ते. किती येते खंडवा या काय तर असं बाहेर आले बघाय भेटतंय.
खांडवा आहे. हा हा मावशी.
<laughs> माव आहे का? <laughs> पाऊस तर आलाय थांबत, आता जातो मग. झालंय म्हणल्यावर आता काय देवदर्शन ती झालंय व्यवस्थित. काय म्हणता एवढी गर्दी, लहान मुलं म्हणा, शाळेचे विद्यार्थी म्हणा, एवढं भारी. अन आतमध्ये गेलो ना एवढं भारी प्रसन्न वाटलं सगळं. बेल ती आज बेलाचं लय महत्व बघा, एवढं भारी वाटलं ना, व्यवस्थित सगळं दर्शन असं झालं या. तिथं मंदिरात मला पण लावले, तुला पण लावले हा.
तुला बघ ही काढून टाक.
हम्म. आणि मंदिरात गेल्यावर एवढी भारी रांगोळी काढली होती मस्त पैकी बघा, मी दाखवली या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा, एकदम भारी असं त्रिशूल काढला होता. ह्यांनी तर म्हणलं मला बघ किती भारी रांगोळी काढली आहे, मोबाईलमध्ये ही करून घे म्हणलं, कॅप म्हणजे कसं ध्यानात राहावं, भारी वाटतं ना काहीतरी वेगळं, म्हणून घेतली बघा काढून.
त्यांच्या
आता पाऊस तर आलाय कमी, तोपर्यंत जावं लागेल, नाही तर परत अजून पावसान हिथनं परत अजून गादेगावमध्ये एक ठेपा खात खात जावं लागणार आहे, कारण पावसात भिजून नाही जमत. तरी येताना अगं अजिबात पाऊस लागला नाही, एवढं भारी वाटलं. दर्शन घेतलं त्यावेळेस थोडी चिटचिट चालू होती, मग तिथनं इथपर्यंत येस तर थोडं काय लागला असेल पाऊस आम्हाला, पण परत नाही काय. तर.